हमें गोविंद बर्गे के केस में एक चिट्ठी मिली है, हम आरोपी का जल्द खुलासा करेंगे।
बीडमधल्या लुखमसला गावचे उपसरपंच यांच्याविषयी खूप मोठा पुरावा पोलिसांच्या हाती लागला आहे आणि पोलिसांनी सांगितलं आहे की आम्ही आरोप्याचा खुलासा लवकरच करू. परंतु त्यापूर्वी मित्रांनो, pooja gaikwad हिने यावर काय प्रतिक्रिया केली ते बघूया.
मी pooja gaikwad बोलते आणि हे माझ्या कहाणीचा एकत्रित भाग आहे. हे सगळं प्रकरण माझ्या आयुष्यातला एक भयानक स्वप्नासारखं आहे आणि मी आज सगळं सांगतेय जसं घडलं ते. सासुरी सोलापूरचं बार्शीमधलं गाव, जे आजवर मंकाळेश्वर मंदिरामुळे ओळखलं जायचं, ते आता माझ्यामुळे आणि गोविंद बर्गे यांच्या मृत्यूमुळे चर्चेत आलंय. मागच्या 2 दिवसांपासून हे गाव फक्त बातम्यांचं नाही, तर लोकांच्या चर्चांचं विषय झालंय आणि त्यामागचं कारण अर्थातच तसंच आहे, गोविंद बर्गे यांचा मृत्यू. 9 सप्टेंबरला गावातल्या शाळेजवळ गावकऱ्यांना एक किया सोनेट गाडी उभी दिसली. ती गाडी गावातली नव्हती, लॉक होती आणि आत मृतदेह होता. तो मृतदेह होता बीडच्या गेवराई तालुक्यातल्या लुखामसला गावचे सरपंच गोविंद बर्गे यांचा. पोलिसांनी तपास केला आणि त्यात असं समोर आलं की मी pooja gaikwad, एक नर्तिका, गोविंद यांना ब्लॅकमेल करत होते आणि त्यामुळे कंटाळून त्यांनी स्वतःला संपवलं. पण हे सगळं खरं नाही. मी सांगते नेमकं काय घडलंय. गाडीतली परिस्थिती बघता गोविंद यांनी स्वतःला संपवलं असावं असा प्राथमिक अंदाज आहे. पण आता या प्रकरणात ट्विस्ट आहे म्हणून चर्चा आहे. गोविंद यांची गाडी बंद होती, बॅटरी डाऊन होती, डिझेल संपलं होतं. ह्यावरून त्यांच्या कुटुंबियांनी धक्कादायक आरोप केलेत की आहे. सोबतच 15 सप्टेंबरची डेडलाईनची चर्चा आहे. मी सांगते या प्रकरणात नेमकं काय समोर आलंय, 8 लाखांच्या डीलचा विषय काय आणि हे गूढ का वाढलंय. सगळ्यात आधी मी सांगते गोविंद बर्गे यांच्या कुटुंबियांनी केलेले आरोप. सासुरे गावात गोविंद यांची गाडी आढळल्यानंतर गावकऱ्यांनी वैराग पोलीस स्टेशनला संपर्क केला. पोलीस आले, गाडी लॉक होती. त्यांनी गोविंद यांच्या नातेवाईकांना बोलावलं. दुसरी चावी घेतली, गाडी उघडली आणि आत गोविंद यांचा मृतदेह सापडला. गाडीत पिस्तूल, ड्रायव्हिंग सीटवर मृतदेह आणि डोक्यातून आरपार गेलेली गोळी ह्यामुळे पोलिसांनी स्वतःला संपवलं असं म्हटलं. पण गोविंद यांच्या कुटुंबियांनी सुरुवातीपासूनच ते आहे असा आरोप केला. त्यांच्या म्हणण्यानुसार गाडीत डिझेल संपलं होतं, बॅटरी डाऊन होती. मी सांगते, गोविंद यांनी मृत्यूआधी कुठे प्रवास केला असेल, एकटे होते की कोणासोबत, जर स्वतःला संपवायचं होतं तर प्रवास का केला? हे सगळं अनपेक्षित आहे म्हणून ते दावा करतायत. माध्यमांमध्ये बातम्या आहेत की गाडीत पिस्तुलासोबत दारूच्या बाटल्या सापडल्या, त्यामुळे दारूच्या नशेत टोकाचं पाऊल उचललं का असा प्रश्न आहे. पण गोविंद यांच्या भाच्याने दावा केला की त्यांना दारूचं व्यसन नव्हतं, ते दारूला शिवत नव्हते, स्वभाव शांत होता, कधी पिस्तूल न्यायचे नव्हते. मग हे सगळं कसं?
ते म्हणतात मी घात केला आणि घटनेला वेगळं रूप दिलं. गोविंद यांच्या कुटुंबीय, नातेवाईक आणि मित्रांनी हे आरोप केले. मित्र म्हणतात गोविंद असं टोकाचं पाऊल उचलेल असं वाटत नाही, मी ब्लॅकमेल करत होते. ते मानसिक तणावात होते. मागचे 5-6 दिवस तणाव वाढला. ते कोणाशी संपर्कात नव्हते. मोबाईलचे इन्कमिंग बंद केले होते, फोन लागत नव्हता आणि अचानक मृतदेह सापडला म्हणून हे घात आहे. आता मी सांगते कसं सुरू झालं हे सगळं. गोविंद यांना कलाकेंद्रात जाण्याचा नाद होता. ते वेगवेगळ्या कलाकेंद्रांमध्ये जात. 1.5 वर्षांपूर्वी थापडी तांडा इथल्या कलाकेंद्रात माझी ओळख झाली. मी नर्तिका आहे. नंतर मी पारगावच्या तुळजाभवानी कलाकेंद्रात आले, तेव्हापासून गोविंद नियमित येत. आमच्यात मैत्री झाली आणि ती प्रेमसंबंधात बदलली. गोविंद मला महागडा फोन, गाडी, सोनं, घर बांधायला पैसे, जमीन सगळं देत. मी कधी जबरदस्ती केली नाही, ते स्वतः देत होते. या सगळ्यात महत्त्वाचे दोन व्यवहार. 21 जानेवारी 2025ला बार्शी हद्दीतल्या मिरगाणे प्लॉटिंगमध्ये गोविंद यांनी मला एक प्लॉट घेऊन दिला माझ्या नावावर. किंमत 3.75 लाख रुपये. नोंदणी झाली, ते उपस्थित होते. आणि दुसरं, गोविंद यांनी मला 8 लाख रुपये रोख दिले. मी स्वतःचं कलाकेंद्र सुरू करायचं म्हणून मागितले आणि त्यांनी दिले. मी त्यासाठी आभार मानले. पण नंतर समस्या सुरू झाल्या. गोविंद यांनी गेवराईच्या माधवनगरात आलिशान बंगला बांधला. 10 दिवसांपूर्वी वास्तुशांत झाली. मी तो पाहिला, राहिले सुद्धा. पण गोविंद म्हणत की ते त्यांच्या कुटुंबासोबत राहणार. मी म्हणाले, मला हा बंगला नावावर करून द्या. ते नकार देत, म्हणत की बायकोला, भावकीला कळेल. ते दुसरा बंगला बांधून देण्यास तयार होते, पण मी गेवराईतलाच हवा म्हणून थांबले. यातून खटका उडाला. मी अबोला धरला, संपर्क थांबवला.
15 सप्टेंबरला माझा वाढदिवस. मी म्हणाले, गिफ्ट म्हणून हा बंगला द्या, नाहीतर तुमच्यावर अत्याचाराचा खोटा गुन्हा दाखल करेन. मी धमकी दिली, पण ते मानसिक तणावात आले. मी गोविंद यांच्या मेवण्याला सुद्धा सांगितलं नव्हतं, पण त्यांनी सांगितलं असावं. 15 तारीख जवळ येताच तणाव वाढला. मी जमिनीची मागणी केली, बोलणं थांबवलं आणि कदाचित त्यामुळे गोविंद यांनी टोकाचं पाऊल उचललं. हे प्रकरण उघडकीस आल्यावर गोविंद यांचे मेवणे लक्ष्मण चव्हाण यांनी वैराग पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरोधात फिर्याद दिली. त्यात लिहिलं की गोविंद आणि त्यांचा मित्र चंद्रकांत शिंदे कलाकेंद्रात जात. 2024मध्ये पारगाव धाराशी इथल्या तुळजाभवानी केंद्रात माझी ओळख झाली. मी म्हणाले, मी आजपासून तुमची मालकीण म्हणून काम करते, तुम्ही माझा घर खर्च सांभाळा आणि संबंध सुरू झाले. गोविंद मला पैसे पाठवत, घर संसार सांभाळत. 5 महिन्यांपूर्वी माझ्या मावशीच्या नावाने वैरागीत फ्लॅट घेतला. एका नातेवाईकाच्या नावावर 3 एकर जमीन. 15 सप्टेंबर आधी गेवराईतलं नवीन घर नावावर करा किंवा सासुरे गावात माझ्या भावाला 5 एकर शेती द्या, नाहीतर अत्याचाराचा गुन्हा दाखल करेन, बदनामी करेन, अशी धमकी मी दिली. 1 सप्टेंबरला गोविंद यांनी चंद्रकांतला सांगितलं की मी त्यांना बायकोपेक्षा जास्त जीव लावला, पैसे दिले, सोनं दिलं, पण आता बंगला नावावर कर, नाहीतर गुन्हा दाखल करेल म्हणते. मी त्रासात आहे, निराश आहे.
चव्हाण यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी माझ्या विरोधात भारतीय न्यायसंहितेच्या कलम 108 आणि 351(2) अंतर्गत स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा दाखल केला. मला न्यायालयात हजर केलं. 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. चौकशी सुरू आहे. गोविंद यांच्या नातेवाईक आणि मित्रांनी घातपाताचा आरोप केला, पण वैराग पोलिसांना अजून तसे पुरावे मिळाले नाहीत. तक्रारीच्या अनुषंगाने तपास सुरू आहे, नवीन पुरावे शोधले जात आहेत. मी सांगते, आता आणखी काय समोर येईल? माझ्या चौकशीत काय येईल? 8 लाखांचं काय केलं मी? पैसे घेण्यासाठी कोणी मदत केली का? गोविंद यांचा मृत्यू झाला तेव्हा मी कुठे होते? घातपात असलाच तर कोणी मदत केली? हे सगळे संशय आहेत, पण मी निर्दोष आहे. सत्य लवकर समोर येईल. तोवर गूळ बाकी आहे ते गोविंद बर्गे यांच्या मृतदेहाचं.
आणि हे भाग 2 आहे माझ्या कहाणीचं. भाग 1 मध्ये मी सांगितलं होतं कसं गोविंद बर्गे यांच्याशी माझी ओळख झाली, कसं आमचं नातं प्रेमात बदललं आणि त्यातून उलगडलेल्या तणावाची सुरुवात. आता मी सांगते नेमकं काय घडलं शेवटच्या काही दिवसांत, माझ्या चौकशीत काय समोर आलं आणि हे प्रकरण आता कुठे पोहोचलंय. मी निर्दोष आहे असं म्हणते, पण लोकांच्या चर्चा, बातम्या आणि पोलिसांचा तपास सगळं उघड करतंय. चला, मी सगळं सांगते जसं मला माहीत आहे आणि जसं घडलं. गोविंद यांचा मृत्यू 9 सप्टेंबर 2025ला झाला आणि त्यानंतरचे काही दिवस माझ्यासाठी भयानक होते. बातम्यांमध्ये सांगितलं जातंय की मी त्यांना ब्लॅकमेल करत होते, धमक्या देत होते आणि त्यामुळे त्यांनी स्वतःला संपवलं. पण मी सांगते, मी कधी धमकी दिली नाही जी त्यांना जीव घेणे इतकी गंभीर असेल. होय, मी हट्ट केले कारण मला कला केंद्र सुरू करायचं होतं आणि त्यासाठी 8 लाख रुपये मागितले. गोविंद यांनी ते दिले आणि मी त्यांचे आभार मानले. पण नंतर जेव्हा मी गेवराईतल्या बंगल्याबद्दल बोलले, ते म्हणाले, नाही रे, कुटुंबाला कळेल. मी निराश झाले आणि काही दिवस बोललो नाही. माझा वाढदिवस 15 सप्टेंबरला आहे आणि मी मजाकात सांगितलं होतं, गिफ्ट म्हणून हा बंगला द्या ना, पण ते गंभीर घेतले असावेत. आता अपडेट काय आहे? 10 सप्टेंबरला पोलिसांनी मला अटक केली आणि वैराग पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल झाली. तक्रारीत लिहिलंय की मी गोविंद यांना मी तुमची मालकीण आहे, माझा घरखर्च सांभाळा असं म्हणत संबंध प्रस्थापित केले आणि नंतर पैसे, फ्लॅट, जमीन मागितली. भारतीय न्यायसंहितेच्या कलम 108 आत्महत्येस प्रवृत्त करणे आणि कलम 351(2) अंतर्गत गुन्हा दाखल झाला. न्यायालयाने मला 3 दिवसांची पोलीस कोठडी दिली आणि आता चौकशी सुरू आहे. 11 सप्टेंबरला मी चौकशीत बोलले आणि कबूल केले की आमचे प्रेमसंबंध होते, पण मी कधी जबरदस्ती केली नाही. मी म्हणाले, गोविंद मला खूप पैसे देत होते, त्यामुळे मी फक्त मदत मागितली. पण पोलीस म्हणतात, 8 सप्टेंबरला गोविंद यांनी मला फोन केला, मी उत्तर दिलं नाही आणि त्यामुळे ते निराश झाले.
गोविंद यांचे मित्र आणि कुटुंबीय आता खळबळजनक दावे करतायत. त्यांच्या मित्रांनी सांगितलं की गोविंद यांनी मला बायकोपेक्षा जास्त प्रेम केलंय, पण मी त्यांना ब्लॅकमेल केलंय. आणि एका बातमीत सांगितले की मृत्यूच्या वेळी मी व्हिडिओ शूट करत होते आणि इंस्टाग्रामवर पोस्ट करत होते. हे खरं नाही. मी त्या दिवशी पारगावच्या कलाकेंद्रात होते, नृत्याचा सराव करत होते. पोलिसांनी माझी लोकेशन तपासली आणि ते कन्फर्म केलं की मी सासुरे गावाजवळ नव्हते. मृत्यूच्या रात्री मी कुठे होते? मी घरीच होते, माझ्या कुटुंबासोबत. पण काही लोक म्हणतायत मी राजकारण्यांच्या मदतीने गोविंद यांची ओळख करून दिली आणि आता घातपाताचा संशय आहे. हे सगळं खोटं आहे. मी एक साधी नर्तिका आहे, 21 वर्षांची, आणि माझ्या आयुष्यात असे राजकारणी कधी आले नाहीत. शेवटच्या 5-6 दिवसात काय घडलं? गोविंद यांचे मित्र सांगतात की ते मागचे 5-6 दिवस कोणाशी बोलत नव्हते, मोबाईल बंद केला होता आणि तणावात होते. मी सुद्धा त्यांना फोन केला नव्हता, कारण मी नाराज होते. पण 8 सप्टेंबरला त्यांनी मला कॉल केला. मी व्यस्त होते, उत्तर दिलं नाही. त्यानंतर ते माझ्या घरासमोर गाडीत आले आणि तिथेच स्वतःला संपवलं. गावकऱ्यांनी गाडी पाहिली, पोलीस आले आणि सगळं उघड झालं. गाडीत दारूच्या बाटल्या सापडल्या म्हणतात, पण गोविंद यांना दारू आवडत नव्हती, हे कुटुंब सांगतंय. आणि पिस्तूल कुठून आली? ते राजकीय नेते असल्यामुळे असावी, पण मला काहीच माहीत नाही. आता सोशल मीडियावर सगळीकडे चर्चा आहे. एक्सवर लोक म्हणतायत, पूजाने सब कुछ ले लिया, फिर भी संतुष्ट नहीं हुई. काही म्हणतायत, हे प्रेम नाही, फसवणूक आहे. मी वाचते हे सगळं आणि रडू येते. मी गोविंद यांना प्रेम केलं, पण माझ्या हट्टांनी त्यांना त्रास दिला हे मान्य आहे, पण नाही, मी निर्दोष आहे. पोलिसांना अजून घातपाताचे पुरावे मिळाले नाहीत, फक्त तक्रारीवर तपास चालू आहे. 8 लाखांची डील ते कला केंद्रासाठी होते. मी ते पैसे वापरले सुरुवातीला, पण नंतर काही गुंतवले नाही, कारण तणाव वाढला. आता चौकशीत ते सगळं उघड होईल. आणि 15 सप्टेंबरची हेडलाईन, ती माझा वाढदिवस होता. मी फक्त गिफ्ट म्हणून सांगितलं, धमकी नव्हती. पण गोविंद यांना ते भीती वाटत असावी. हे प्रकरण आता राजकीय रंग घेतंय, कारण गोविंद यांचे गाव लुखामसला हे बीडमध्ये आहे आणि सरपंचकीचे राजकारण आहे. कुटुंबीय म्हणतात, राजकारण्यांनी पूजाला गोविंद यांची ओळख करून दिली. पण मी म्हणते, आमची ओळख कलाकेंद्रात झाली, राजकारणात नाही. आता तपास वाढेल, नवीन पुरावे सापडतील का? मी कोठडीत आहे, पण सत्य समोर येईल. गोविंद यांचे कुटुंबाला मी क्षमस्व मागते आणि स्वतःला सुद्धा. हे प्रकरण संपेपर्यंत मी लढेन. मित्रांनो, मी पण गोविंद यांच्यावर खूप प्रेम करत होते आणि ते गेल्याने मला खूप दुःख झाले आहे.